का बदला कडवा है. अरे अबू आझमीचं करायचं काय? अरे अबू आझमीचा मैदान.
समाजवादी पक्षाचे आमदार यांनी काल विधानसभेमध्ये औरंगजेब यांची स्तुती केल्यानं शिवसेना आता चांगलीच आक्रमक झाली आहे. औरंगजेबाबाबत चुकीचा इतिहास दाखवला जातोय. त्यांनी अनेक मंदिरं बांधली. बनारसमध्ये पंडितांच्या मुलीसोबत लग्न करू इच्छिणाऱ्या आपल्या सरदाराला हत्तीच्या पायी दिलं. यामुळे पंडितांनी तिथे त्यांच्यासाठी मशीद बनवली. औरंगजेबाला मी क्रूर शासक मानत नाही. त्यावेळी हिंदू मुस्लिम लढाई नव्हती, ती राज्य निर्माण करण्यासाठी लढाई होती. औरंगजेबाच्या सैन्यात हिंदू होते, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते. औरंगजेबाच्या काळात भारत सधन होता, असं वादग्रस्त विधान समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी केलं होतं.
छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्घृण हत्या करणारा, स्वराज्य गिळंकृत करायला आलेला क्रूरकर्मा औरंग्या, जो त्याच्या बापाला झाला नाही, त्याच्या सख्या भावांना सत्तेसाठी त्यांनी ठेचून ठेचून मारलं, असा क्रूरकर्मा औरंगाबाद औरंगजेब, ज्याने या स्वराज्याचं अतोनात नुकसान केलेलं आहे, संभाजी महाराजांची अशी अत्यंत निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचं समर्थन करणारा हा देशद्रोही अबू आझमी, त्याने सांगितलं की औरंगजेब हा चांगला राज्यकर्ता होता आणि त्याच्या काळामध्ये देश अ- अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये होता, परंतु या डुकराच्या अवलादीला इतिहास माहीत नसावा म्हणून या असं देशद्रोही वक्तव्य करून सर्व शिवशंभूप्रेमींच्या, हिंदू नागरिकांच्या भावना भडकवणाऱ्या या क्रूरकर्मा औरंगजेबाची अवलाद, डुकराची अवलाद असलेल्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही अ, धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारा आंदोलन करून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा याची मागणी करण्यासाठी निवेदन देणार आहोत.
अबू आझमींनी केलेल्या या वक्तव्यावरून आता चांगलंच राजकीय वातावरण पेटलंय. याचे पडसाद धुळ्यात देखील बघायला मिळत असून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं धुळे शहरातील संतोषी माता चौक या ठिकाणी अबू आझमी यांचा निषेध करत त्यांच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. तसेच अबू आझमी यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.